रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Mahagaon येथे चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेते विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ भव्य सभेचे आयोजन केले होते. प्रचंड गर्दी असूनही अतिशय शिस्तबद्ध नियोजन असलेल्या या सभेचे स्वतः बंटी पाटील यांनी आजपर्यंत झालेल्या सभांमधील विक्रमी गर्दीची सभा या शब्दात कौतुक केले.
असतात कुठलंही चॅनल लावलं तर, आणि त्याच्यामध्ये एका शब्दाचा उल्लेख सातत्यानं होतो की मोदी सरकार. मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की ज्यावेळेला दोन हजार चौदा पूर्वी ज्याला काँग्रेसचं राज्य देशामध्ये होतं त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग दहा वर्ष पंतप्रधान होते, त्याच्या अगोदर पाच वर्ष पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान होते. पण आपण असं कधी म्हटलं का हो की डॉक्टर मनमोहन सरकार किंवा पी व्ही नरसिंहराव सरकार किंवा राजीव गांधी सरकार असं कधी म्हटलं का? आपल्या देशाला अतिशय चांगलं भारत असं नाव आहे, भारत सरकार असं म्हटलं जातं, पण या लोकांनी त्याचं मोदी सरकार असं नामकरण केलेलं आहे. त्या व्यक्ती केंद्रित राजकारण यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. मगाशी अखलाक मुजावर म्हणाले की कशासाठी त्यांना चारशे पार पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी हिडन अजेंडा आहे, त्याच्यामध्ये काहीतरी लपलेल्या गोष्टी आहेत. दोनशे सत्तर झाली की मेजॉरिटी होते जी आपली होणारच आहे, पण त्यांना चारशे पार ही घोषणा कशासाठी केलेली आहे? परवा दिवशीच मलिग्री येथे आदरणीय संभाजीराजे यांच्यावर चर्चा करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर उभा राहून आमची भाषणं सुरू होती. मी त्यावेळेला नंदाताई संभाजीराजेंच्या कानात म्हणालो की आज आपण आंबेडकरांच्या मान सन्मान ठेवून या ठिकाणी भाषण करतोय, पण उद्या जी यांची घोषणा आहे की चारशे पार करायचं आणि आपल्या भारत देशाचं संविधान बदलायचं, तर मला या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे.
की आपले महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले जे संविधान आहे त्याच्यामध्ये चुका आहेत असं त्यांना म्हणायचं आहे का हो? किंवा ते संविधान त्यांनी चुकीचं लिहिलं असं त्यांना म्हणायचं आहे का हो? जगामध्ये कुठेही नसेल अशा प्रकारचं संविधान बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं. ते लिहायला जवळपास अडीच वर्ष लागली, पहाटे चार चार वाजेपर्यंत ते लिहित असत आणि ते संविधान खड्यासारखं बाजूला फेकून द्यायचा हा घाट त्यांनी घातलेला आहे. त्या संविधानामध्ये बदल करायचा, संविधानामध्ये बदल केला की तुम्ही आणि आम्ही माणूस म्हणून मुक्तपणे या देशामध्ये फिरू शकणार नाही अशी परिस्थिती तयार होणार. आणि म्हणून या लोकांनी संविधान बदलू नये म्हणून आपण त्यासाठी आपले उमेदवार शाहू महाराज यांच्या पाठीशी राहायचं. त्या वडणग्याच्या सभेमध्ये आमचे नेते बंटी पाटील साहेब यांनी कार्यकर्त्यांना बळ दिलं. नेत्याचं काम काय असतं? कार्यकर्त्याला बळ द्यायचं असतं, कार्यकर्त्याला ताकद द्यायची असते, कार्यकर्त्याला ऊर्जा द्यायची असते आणि कार्यकर्त्याला हिंमत द्यायची असते. हेच काम बंटी पाटील साहेबांनी वडणगे येथे केलं. मला तुम्हाला विचारायचं, काय चूक झाली हो त्यांची कार्यकर्त्याला बळ दिलं तर? त्याच्यावर इतकं बवाल करायचं काय कारण होतं? खरोखर नेता असावा तर असा असावा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंटी पाटील साहेब यांचे हात बळकट करायचे असतील तर आदरणीय शाहू महाराजांना आपल्याला निवडून दिलं पाहिजे. शाहू महाराज अतिशय संयमी नेतृत्व आहे. सुरुवातीला त्यांच्यावर कसं जायचं, कसं बोलायची ही आदरयुक्त भीती आमच्या मनामध्ये होती, पण त्यांच्याबरोबर फिरल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की एक अतिशय निष्कलंक निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे आणि शाहू महाराजांसारखं नेतृत्व आपल्याला मिळाले हे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं भाग्य, आपल्या सगळ्या लोकांचं भाग्य. आज या ठिकाणी आपल्याला मी जाहीरपणे सांगतो, जशी ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये कलकत्त्यात पहिला आली आणि त्या माध्यमातून व्यापार करू लागली आणि हळूहळू त्यांनी आपल्या भारत देशामध्ये काही लोकांना फितूर केला आणि पाय पसरले, त्याच पद्धतीने हे भाजप सरकार सुद्धा आपल्या देशामधल्या लोकांना हाताशी धरून, काही नेत्यांना हाताशी धरून, त्यांना ईडी सीडी बीडी या भीत्या दाखवून आपल्या देशामध्ये हात पाय पसरवण्याचं काम करतात. मी फक्त एकाच गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करेन. आज या व्यासपीठावर काँग्रेसची लोक आहेत, शरद पवार साहेब राष्ट्रवादी गटाची लोक आहेत, उद्धवजी ठाकरे साहेबांची लोक आहेत, अनेक छोट्या मोठ्या पक्षांची विविध गट तटांची लोक या ठिकाणी आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून शाहू महाराजांच्या पाठीशी एकत्र झाल्याचा निर्णय घेतलेला आहे. आज या ठिकाणी गोपाळराव आहेत, शिंत्रे सर आहेत, आप्पी पाटील आहेत. फक्त या निवडणुकीस पुरता नव्हे तर इंडिया इंडिया आघाडी म्हणून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा एकत्र राहण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांचं चिन्ह आहे हात. हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी आपल्याला विनंती करतो. आणि जाता जाता आमचे मित्र आप्पी पाटील यांच्याबद्दल फक्त एकच वाक्य बोलतो की त्यांनी स्वर्गीय कुपेकर साहेबांची हत्तीवरून मिरवणूक काढली होती आणि खरोखर एक चांगलं नेतृत्व या महागाव पंचक्रोशीतून आपल्याला मिळालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगला मोठा भव्य असा मेळावा या ठिकाणी घेण्यात आला, त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, महागाव.